Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रात्री ड्रोनच्या घिरट्या, चोरट्यांचा धुमाकूळ, विट्याचे पोलीस स्मशानभूमीत. नूतन पोलीस निरीक्षक ॲक्शन मोडवर, गुन्हेगारांना फोडून काढणार. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. गेल्या काही दिवसांपासून अनेक ठिकाणी होत असलेल्या वेगवेगळ्या चोऱ्यांमुळे लोकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. आता ड्रोनच्या आकाशातील घिरट्याही वाढत असल्यामुळं नागरिक आणखीनच भयभीत झाले. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नुकतेच ड्रोनबाबत लोकांना आवाहन केलं असताना सतर्क राहण्याचंही त्यांनी सांगितलंय. असं असताना देखील पुन्हा रात्रीच्या अंधारात ड्रोन फिरतायत, त्यामुळं रात्रभर लोकांमध्ये उलटसुलट चर्चा आहे. हे ड्रोन नेमके कशाचे आहेत याबाबतचा पोलिसांनाही उलगडा झाला नसून याचा तपास लावण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनापुढे आहे. हा प्रकार असतानाच नुकतेच नव्याने विटा पोलीस ठाण्यात दाखल झालेले पोलीस निरीक्षक यांनी अवैध धंदे, बेकायदेशीर व्यवसाय, ड्रग्ज व गुन्हेगारीवर चाप लावण्यासाठी कंबर कसली आहे. विट्यासारख्या शहरात ड्रग्ज, नशेचे इंजेक्शन घेऊन नशा करण्याचं प्रमाण वाढल्याचं निदर्शनास आल्यानंतर या पोलिसांनी अशा ठिकाणावर छापा टाकलाय. येथील स्मशानभूमी परिसर तसेच इतर ठिकाणी जाऊन अशा नशा करणाऱ्यांवर त्यांनी नजर ठेवली आहे. तेवढ्यावरच न थांबता त्यांनी मेडिकल व्यावसायिक व वैद्यकीय क्षेत्रातील लोकांची तातडीने बैठक घेतली. यात त्यांनी अशा प्रकाराला थारा दिला जाणार नसून कायदा मोडणाऱ्यांना फोडून काढू असं म्हटलंय. त्यामुळं विट्यासह परिसरात अवैध धंदेवाल्यांचं व फाळकूटदादांचं चांगलेच धाबे दणाणले.
या ठिकाणी आपल्या असोसिएशनचे अध्यक्ष विजय पाटील साहेब, भरत सावंत साहेब, अनिल देशमुखे, अमित कोळी साहेब, गणेश वेल्हाळ आणि फैयाज शेख यांनी या ठिकाणी मला येण्याची संधी दिलेली आहे, आपले संवाद साधण्याची संधी दिलेली आहे. आपण सगळे केमिस्टधारक सगळ्यांचं मी आभारी आहे. आणि तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्ही सगळे उच्च विभू विद्याविभूषित सगळे लोक आहात. आपल्याला तुम्हाला मी काय माहिती आहे का, हे तुम तुम्ही जे सर्वजण आहे ना, मी तुम्हाला त्या वरच्याच्या समान मानतोय. म्हणजे तुम्ही औषध विकताय, औषध विक्री करताय म्हणजे कुणाच तरी तुम्ही जीव वाचवताय आणि हेच आपल्याला काम, तुम्ही हे महान काम करताय तुम्ही, तर त्यातून आपल्याला युवा पिढी परत बरबाद करायची नाही. काही लोक तुमच्याकडे काम करणारे असतील, तुमच्यातले काही लोक असतील, डॉक्टरांच्याकडे काम करणारे कंपाऊंडर लोक असतील, कुठंतरी म्हणजे प्रत्येक ठिकाणी काहीतरी न्यूसन्स आहे. चार लोक कुठंतरी खराब असतात, कुठेही जावा तुम्ही, चार लोक ते काय वेगळं काम करत असतात आणि त्याच्यामुळं सगळ्या पूर्ण संस्था तुमची असोसिएशन तुमचं बदनाम होऊ शकतं. तर आपल्याला मला हे सांगायचे आहे की जे आता काही टॅबलेट्स मिळत आहेत, काही इंजेक्शन मिळत आहेत, विविध प्रकारचे तुमचे नशेली औषधं मिळत आहेत आणि काही गोष्टी त्या डॉक्टरच्या सल्ल्याच्या अनु नुसार देणं आवश्यक असताना डॉक्टरचा सल्ला नसताना सुद्धा ते दिलं जाते. तर मी आज काल माझी टीम सगळी घेऊन मी मी हजर झाल्या झाल्या आमच्या सगळ्या पोलिसांना तेच सांगितलं की मला फक्त ह्या शहरामध्ये, विटा शहरामध्ये मला ड्रग्ज, गांजा हे काही नशेली औषध नको आहे. मी तुमचं बाकीचं सगळं खपवून घेईन, बाकी सगळं तुमचं सहन करून घेईन, पण ह्या गोष्टीवर आळा बसला पाहिजे आणि प्रम जास्त प्रमाणात कुठं काय असेल, माहिती मिळाली असेल तर कारवाई केली जाईल, जी काय प्रचलित कायद्यानुसार असेल त्याप्रमाणे कायदे कारवाई केली जाईल. तर मी काल इथं व्हिडिओ एक टाकला होता मी, तर काही ठिकाणं त्यांनी दाखवली. तर काल मी त्या स्मशानभूमीच्या इकडे आम्ही आमचे सगळे कर्मचारी घेऊन गेलो तिथं, ते सगळी पाहणी केली मी. तर तिथं मला सिरीज भेटल्या आणि त्या औषधांच्या बॉटल भेटलेल्या आहेत त्या.
बॉटल भेटली.
तर ते तुम्हाला मला ह्याद्वारे हे सांगायचं आहे की ज्या सिरीज असतात ते तुम्ही कशा विक्री करता, म्हणजे डॉक्टरच्या सल्ल्यानुसार करता का कोणी आलं तर तुम्ही त्याला सिरीज देऊन टाकता?
नाही, ऐका ना सर, सिरिंज बोलू ना मी?
हां
हां, सिरिंजमध्ये सर असं आहे, सिरिंजला प्रिस्क्रिप्शन वगैरेचा कुठला नियम नाही आहे सिरिंजला, इंजेक्शन नाही.
हां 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 हां
सिरिंज हे म्हणजे कुणी मागितलं तरी देता येतं, कारण सिरिंजचे उपयोग बरेच आहेत.
बरं.
ड्रॉपिंगला सुद्धा वापरतात, <clears throat> काही वेगवेगळ्या कारणासाठी वापरतात.
पण तो मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेला तुमच्याकडे जेव्हा मागणी करायला जेव्हा येणार असतोय ते थोडंसं तुम्हाला कळू शकतो.
सस्पेक्टेड वाटला पाहिजे, बरोबर.
हां, तर अशा लोकांना तुम्ही देऊ नये अशी माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे.
येस, शंभर टक्के द्यायचं नाही.
कळालं का? हे
ॲग्री आहे ना सगळ्यांना?
ते जरा थोडंसं केलं ना तर मग ते नुसतं औषध मिळून काही उपयोग होत नाही, तो पीत तर नाही आहे, कळालं का?
बरोबर
मग त्या दृष्टी त्यांना जरा थोडासा आळा बसेल आणि आपली ही जी भावी पिढी आहे त्यातूनही काही तुमचे नवीन केमिस्टधारक निर्माण होणार असतील ते आपल्याला मिळतील, तर ते बरबाद होऊ नये, नवीन पिढी बरबाद होऊ नये.
बरोबर.
शाळा कॉलेजला हे जास्त प्रमाण चाललेलं आहे. मी शाळा कॉलेजला आल्यापासून आम्ही चार पाच ठिकाणी मीटिंग पण घेतल्या. आमच्या महिलांविषयक जे आता बदलापूर प्रकरण, कोलकाता प्रकरण घडलं त्या दृष्टिकोनातून पण आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळीकडे शाळेत पण काउन्सिलिंग करतो आहे, शाळेत पण मिटिंग घेतो आहे, त्यांना थोडंसं सावधगिरी करतो आहे, त्यांचा कल जो आहे तो बदलण्याचा प्रयत्न करत असतो आहे. तर तुम्हाला हेच सांगायचं आहे की कुठलंही औषध देताना, कुठलंही हे नशेली औषध देताना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार द्या. तुमच्याकडं काम करणारे जे कर्मचारी आहेत मेडिकलमध्ये म्हणा किंवा डॉक्टरांच्या इथं, तर त्यां त्यांच्यावर बारकाईने लक्ष करा. कारण आम्हाला जे आता एक मागं मी याच्या अगोदर मेमाने साहेबांनी जी एक केस केलेली आहे त्यामध्ये कंपाऊंडर मिळालेला आहे आरोपी मेन, आणि मग ते लोक इतरांच्या मदतीनं आणि मेडिकलच्या तुमच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं आणि हे नको ते उद्योग करतात. बोला.
आमची विनंती सर, आमची विनंती त्यातलं एकच आहे, ते से सिरिंजबद्दल जे आपण बोललात ती खरी गोष्ट आहे.
हां
सस्पेक्टेड वाटला, लक्षात येण्यासारखं आहे, वारंवार तो माणूस येतोय, वेगळं काहीतरी, आणि इवन तो व्हिक्टीम असेल ना तर जाणवतं की he is something doing.
हां हां
तर त्या केसमध्ये बऱ्याच वेळेला काही वेळेला प्रेशर करायची शक्यता आहे. आज विट्यामध्ये हे झालेलं नाही आहे, पण पलूसच्या एका केसमध्ये मागच्या दोन वर्षापूर्वी जे झालं, त्या केमिस्टला ते म्हणजे सिरिंजेस, ते इंजेक्शन तर ते कुठनं तरी बाहेरनं घेत होते, पण सिरिंज घेण्यासाठी त्याच्या लक्षात आलं, त्यानं विरोध केला तर ते दादागिरी आणि प्रचंड प्रेशर केलं, दाबादाबी केली.
हां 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 नाही,
तर ह्या विषयामध्ये केमिस्ट प्रोटेक्शन ॲक्ट असावा अशी आमची संघटनेची ऑलरेडी मागणी आहे. आता तो कायद्याचा भाग आहे, त्याला कायद्यामध्ये जे जी आर आणला पाहिजे सगळ्या गोष्टी. पण विटा पोलीस स्टेशन म्हणून आपण जे अंडरस्टँडिंगनं काम करू त्यात आपण अशी ग्वाही द्यावी की हंड्रेड पर्सेंट तुमच्या नंबरवर फोन केला तर विट्यातल्या पोलीस के आपल्या केमिस्टकडं तात्काळ ते प्रोटेक्शन मिळावं, ही एक विनंती आहे.
शं शंभर टक्के तुम्हाला मी ग्वाही देतो, शंभर टक्के ग्वाही देतो. तुम्ही कधीही मला फोन करा, माझ्या कर्मचाऱ्यांना फोन करा, पळे साहेबांना फोन करा, नंबर तुम्हाला शेअर करेन मी.
येस,
तुम्हाला कधीही असं कुणीही जरी आढळलं, इवन नुसतं ह्याचसाठी नाही, तुमच्या पर्सनल ह्याच्यातसुद्धा तुम्हाला कोणी त्रास दिला तुम्ही मला फोन करा, माझ्या अंदाजे तुम्हाला संरक्षण मिळेल, तुमचं ऐकलं जाईल आणि तुम्हाला मदत करीन, ही मी विजय पाटील साहेबांच्या समक्ष तुम्हाला ग्वाही देतो. तर हेच आहे, आपण मिळून काम करूया आणि विटा शहरचं एक नावलौकिक वाढवूया. आणखी तुमचा नावलौकिक आहे विटा शहराचा. मगाशी मी विजय पाटील साहेबांच्या संग चर्चा करताना तर तुमची ही सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशन जी आहे महाराष्ट्र राज्याची, तर त्याच्यामध्ये तुमची जिल्ह्याची एक पतसंस्था पण आहे, तिचंही काम चांगलं चाललं आहे, तिचंही तुमच्या निधी चांगला आहे, तुमचं फार्मसी काउन्सिल आहे महाराष्ट्र राज्याचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे पाटील साहेबांनी मला सांगितलं की तुमचा एक जिल्ह्याचा कल्याण निधी आहे, जी काय आपत्कालीन घटना घडतात, पूर परिस्थिती असेल, कोरोना असेल, जळीत काय असेल, तर ते झिरो पर्सेंट तुम्हाला व्यवसायाला कर्ज देऊन त्या तुमच्या नवीन ह्याला व्याज न घेता, म्हणजे झिरो पर्सेंट म्हणजे व्याज न घेता तुम्हाला परत उभारी देतात.
व्याज न घेता, व्याज न हो हो.
तर मी त्यांचं आणि तुमच्या सगळ्यांचं, त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून कौतुक करतो. चांगले कार्यक्रम करतात आणि खरंच तुमची चांगली टीम आहे आणि ह्या सगळं सगळी टीम तुमची आम्हाला सहकार्य करेल अशी मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.